सर्वाधिक प्रामाणिक, तरल, स्वच्छ नाते म्हणजे गुरु शिष्याचे नाते. याचा श्री गणेशा जिथे होतो त्या शालेय जीवनातील गुरूंना व सवंगड्यांना तब्बल 25 वर्षांनी भेटण्याची संधी मित्रमैत्रिणींनी उपलब्ध करून दिली. रामनवमी रोजी या भेटीचा योग आला होता. शारीरिक आकारमानात बरेच बदल झालेले हुरहुन्नरी शालेय मित्रमैत्रिणी यांनाही या प्रदीर्घ कालानंतर भेटत होतो. सध्या तब्बल 40शीत असूनही गुरुजनांनी बाळा, बछडा अशी प्रेमाने हाक मारून गालावर हात फिरवत कौतुक केले आणि जणू आकाश ठेंगणे वाटू लागले. निवृत्तीनंतर ज्या मातीचा स्पर्श आपण मुकलो आहोत, एकेकाळी जिथे आपण ज्ञानदानाच्या क्षेत्रात हुकूमत गाजवली, त्या प्रांगणात आपल्याला ढोल ताशांच्या गजरात कोणी स्वागत करेल अशी कल्पना नसलेले शिक्षक वृंदही मनातून आनंदी झाले होते. लहानपणी नकोशी वाटणारी शाळा नंतर मात्र हवी हवीशी वाटते. महाविद्यालयाची तर गोष्टच काही और आहे. जवळपास 25 वर्षानंतर एकत्र आलेल्या मित्रांनी शाळेत असताना केलेल्या गमती जमती, शिक्षकांनी केलेली शिक्षा अशा अनेक आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाची औपचारिकता सोडून दिल्यास प्रत्येकाच्या मनात एक विश्वास, आपुलकी, जिव्हाळा, प्रेम ओतप्रोत भरले गेले. आपल्या शिक्षकांप्रती असलेला आदराचा सुगंध सगळीकडे पसरला होता. तसेच एका छानशा रोपट्याला खतपाणी घालून त्यांची उत्तम वाढ झाल्यावर चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा अभिमान प्रत्येक शिक्षकांच्या ठाई दिसत होता. अशा प्रसंगी काही नाती अशीच टिकावीत, हा सहवास असाच वाढत जावा ही भावना मनात निर्माण झाल्याशिवाय राहवत नाही. म्हणतात ना, नाती, मैत्री आणि प्रेम परिपूर्ण तिथेच होतात. माजी विद्यार्थी मेळाव्यानिमित्त महाविद्यालयात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात माजी विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी देखील भाग घेतला, ज्यामुळे चांगलीच धमाल उडाली. अनेक विद्यार्थ्यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत गीत, संगीत, मिमिक्री, नाट्यछटा, विनोदी केबीसी, डायलॉग, लावणी नृत्य सादर केले. त्यामुळे अनेकांना 25 वर्षापूर्वीचाच अनुभव आला. तर बऱ्याच माजी विद्यार्थ्यांनी जुन्या काळातील प्रसंग, शिक्षकांची काढलेली खोड याची आठवण यावेळी करून दिली. त्यामुळे आजचा दिवस हा कसा संपला याचे भान विद्यार्थी व शिक्षकांना राहिले नाही. जिथे त्यांना आदर आणि आपुलकी मिळते, परंतु चित्रपटातील फ्लॅशबॅक प्रमाणे सगळे डोळ्यासमोर तरळत आहे. हे नाते, हा जिव्हाळा, ही आपुलकी कधीच तुटू नये अशी भोळी बाबडी इच्छा सर्वांच्याच मनात कायम दाटून राहील हे निश्चित. 1999 साली 10वीच्या वर्गात एकत्र शिक्षण घेतलेल्या माजी विद्यार्थ्यांनी स्नेह मेळावा घेऊन जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. सोशल मीडियाच्या माध्यमातून एकत्र आलेले देवपूर हायस्कूल येथील 10वीचे माजी विद्यार्थी रामनवमीच्या मुहूर्तावर स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून एकत्र आले.
अध्यक्षस्थान शिक्षक रंगनाथ थोरात यांनी भूषवले. मुख्य आयोजक अमोल भागवत यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रंगनाथ थोरात यांनी आपल्या विनोदी भाषणातून सर्वांची मने जिंकून घेतली. सर्वांनी आपापसातले मतभेद दूर करून एकत्र यावे असे आवाहन केले. स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली. विद्यार्थ्यांनी देखील हायस्कूलविषयी कृतज्ञता व्यक्त केली. त्यानंतर शिक्षकांनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमासाठी सलीम जहागीरदार, सुभाष पगार, शिवाजी घोटेकर, केशव सातव, अलका कोतवाल, गोपाल आढाव, सुनील गडाख आदी शिक्षक उपस्थित होते. स्नेहमेळा यशस्वीतेसाठी अमोल भागवत, सविता शिरोळे, बळीराम गोमासे, राजेंद्र नवले, पंडित शहाजी गडाख, रमेश सानप, नारायण रानडे, पंडित कांबळे यांनी परिश्रम घेतले.
मुळे झालं, त्यामुळे सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत केलं. तर मधमाशी जशी कणकण वेचते ना, तसं आपण ज्ञान वेचलेलं आहे यांच्याकडनं. आपण ज्ञान वेचून ही भरारी आपण मारलेली आहे जीवनामध्ये. तर आता हे आपलं जुने क्षण ते जिवंत करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहे आणि त्यासाठी गेट टुगेदर म्हणजे स्नेह संमेलन हे एक माध्यम आहे. तर या माध्यमातूनच आता बरेच जण आपण इथं बऱ्याच वर्षानंतर भेटतोय, मी तर सर्वांनाच बऱ्याच वर्षानंतर भेटतोय. तर आपल्या मनातल्या ज्या गोष्टी असतात किंवा काही म्हणणं असतं ते आपण एकमेकांना सांगतो किंवा आपले सुख असेल दुःख असेल हे एकमेकांना शेअर करतो. तर आपल्याला या शाळेने अविस्मरणीय आठवणी दिलेल्या आहेत देवपूर हायस्कूल शाळेने. त्याच्यामध्ये क्लास असतील, एक्स्ट्रा क्लास असतील, काहींना नको पण वाटत असेल, नको ते एक्स्ट्रा क्लास, त्यापेक्षा घरी जाऊ, असं पण आम्ही केलेलं आहे, सगळ्यांनीच केलेलं आहे. असं म्हणजे तो काही विषय नाही. दुपारच्या सुट्टीत पळून जाण्यामध्ये काही माहीर असतात, त्यांना असं मॅरेथॉनमध्ये पाठवलं पाहिजे होतं त्यावेळी. तर मग असे पण विद्यार्थी आहे, सगळ्या पद्धतीचे विद्यार्थी आहे आपल्याकडं आणि सगळ्यांनी आपल्या बॅचमध्ये सगळ्यांनी चांगली प्रगती केलेली आहे आणि मला बरं वाटतंय, सर्वांचं चांगलं व्यवस्थित सगळ्यांचं चाललेलं आहे. तर आपल्या विद्यालयाने विविध स्पर्धा आपल्यासाठी आयोजित केल्या होत्या त्यावेळी. चित्रकला स्पर्धा असेल, वेगवेगळ्या स्पर्धा असतील, वेगवेगळे उपक्रम असतील, त्या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी हिरारीने भाग घेतलेला आहे त्यावेळी आणि त्यामुळे आपला कॉन्फिडन्स लेवल वाढलेला आहे सरांमुळे, आपल्या शाळेमुळे. हे आपला बेस आहे. झेडपी शाळा, त्यानंतर सेकंडरी हायस्कूल हा आपला बेस आहे आणि ह्या बेस नंतरच आपण आज जीवनामध्ये काहीतरी करू शकलो याचा मला खूप आनंद होत आहे. आता हे जे काही प्रमुख पाहुणे याच्यामध्ये थोरात सरांविषयी जर सांगायचं झालं तर त्यांच्या तासाला कधीच कंटाळा येत नव्हता. ते इतके विनोदी आणि मिश्किल पद्धतीने शिकवायचे की इंग्लिश विषय असूनही कधी वाटलं नाही इंग्लिश विषय, इतके ते चांगल्या पद्धतीने ते शिकवायचे. आणि त्यांचा एखादा एक्स्ट्रा तास व्हावा असं आपल्याला नेहमी वाटायचं की नाही आता थोरात सरांचा तास पाहिजे बाबा, खूप बोर झाला आता, आता नको, आता थोरात सरच पाहिजे. मग ते अशा काही पद्धतीने ते सांगायचे आपल्याला, असं व्यवस्थित सांगायचे, विनोदाच्या माध्यमातून ते आपल्याला पटवून द्यायचे, त्यामुळे खूप बरं वाटायचं. आपल्या कोतवाल मॅडम आहेत, त्यांचं पण इंग्लिश या भाषेवर खूप मोठं प्रभुत्व आहे, त्यांनी पण इंग्लिशचं खूप ज्ञान आपल्याला दिलेलं आहे. तर मॅडमचं पण पुन्हा धन्यवाद की आमच्यासारखे विद्यार्थी आज इंग्लिश कॉन्फिडेंटली बोलू शकता हे केवळ तुमच्यामुळे.
जागीरदार सर, तसं म्हटलं तर विज्ञान हा कंटाळवाणा विषय असतो बऱ्याच जणांना, पण जागीरदार सरांनी ज्या पद्धतीने शिकवलं, जे मनोरंजक दृष्टीने शिकवलं, त्यांनी जे लॅबमध्ये नेऊन आपले काही प्रयोग दाखवले, त्या प्रयोगामुळे निश्चितपणे आमची तेव्हा विज्ञानाविषयीची गोडी वाढली. विज्ञानाविषयीची गोडी सरांमुळे वाढली आणि सर खूप तळमळीने शिकवायचे आणि सर्वांना सोबत घेऊन ते शिकवायचे. त्यामुळे जागीरदार सर यांचे पण विशेष आभार. आज आपले गडाख सर आले होते, पण त्यांना काही मुलीच्या घरी काहीतरी फंक्शन आहे, त्यामुळे ते तिकडे गेलेले. पण गडाख सर म्हणजे आपल्या सर्वांचे आवडते शिक्षक म्हणजे गडाखच सर. त्याच्यावर दुसरं काही बोलायला काहीच नाही. आता मी कुठं, मला तिकडे जरी असलो वापी गुजरातला, मला नर्मदेच्या गोटे हा शब्द जर मी ऐकला ना, हा शब्द जर ऐकला तर असं वाटतं यार आपण गडाख सरांच्या तासाला यायला काय.
परंतु या ग्रुपच्या माध्यमातून आपण सगळे एकत्र आलो आणि सगळ्यांच्या ओळखी झाल्या. मला सगळ्यात आधी सांगायचं आहे की सातव सरांनी आमच्या मुलींना खूप जास्त सपोर्ट केलेला आहे. त्यांना मुलगी नव्हती, त्याच्यामुळे ते सर्वात जास्त मुलींना काहीही चूक झाली तरी कधीही रागवत नसायचे आणि मुलींची चूक असली तरी पण मुलांना रागवायचे, तो जास्त आनंद व्हायचा. बरोबर आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. छान कार्यक्रम झाला. पोरांनी सगळं लिहून आणलंय, मला असंच बोलायला दिलंय, तरी पण त्याबद्दल तुमची सर्वांची आभारी आहे.
करणारे या आयोजनाचं मेहनत घेण्याचं काम ज्या आयोजकांनी केलं त्यांचे मी माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी त्यांचे आभार मी मानते. तसेच आपल्या सर्वांना हा आनंदी क्षण अनुभवता यावा यासाठी मेहनत घेणाऱ्यांचं खरंच खूप हे कौतुकास्पद ही गोष्ट आहे. मी त्यांना पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने धन्यवाद देते आणि माझे दोन शब्द संपवते.
त्यांचं प्रथम स्वागत करते मी आणि माझे जमलेल्या मित्रमैत्रिणी. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकाप्रमाणे आपण प्रथम गुरुजनांना वंदन करतो आणि आपण हा वर्गमित्र मिलन कार्यक्रम जो ठेवलेला आहे त्याचा पुढाकार अमोल भगवत आणि राजू नवलेचं तर कोणी नाव पण घेऊन नाही राहिलं दुसरं नाव. त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे, बरोबर आहे. आपल्याला बोलण्यासारखं खूप आहे पण आठवत नाही. आणि हा क्षण असा आहे की म्हणजे भारावून गेले सगळे, काय बोलावं आणि काय बोलू नये असं उमजत नाही. हा, त्यांनी लिहून ते तयारी करून आलेले आहेत ना.
आज जगामध्ये एक कोविड नामक एक खूप मोठं संकट आलं होतं. सार्वजनिक उपक्रमात काम करताना मला असं जाणवलं गेलं का मित्र आणि आपल्या गावातले सवंगडी काय असतात, ही जाण जी झाली तेव्हापासून अमोलचा आणि माझा विषय चालू झाला का आपण हे काहीतरी ठरवलं पाहिजे, कुठंतरी आपण भेटलो पाहिजे. त्या त्या वर्षामध्ये पूर्ण दरवाजा बंद करून आम्ही 6 महिने बसायचो. ना गावात एंट्री होती, ना तालुक्यात एंट्री होती, ना स्वतःच्या घरात एंट्री होती. ज्या घरापासून आपण बाहेर राहतो, गावापासून खूप दूर राहतो, 200 किलोमीटर, कोणी 500, कोणी 1000 किलोमीटर राहतो, त्यांना जाणवलं मित्र काय, आपले गुरुजन काय किंवा आपले नातेसंबंध कुठे. एक काळ असा होता ज्यावेळेस मला गावी यायचं होतं. गावी अक्षरशः मी ग्रामपंचायतमध्ये परमिशन मागितली होती गावी येण्यासाठी. आमच्या गावचे सरपंच, चेअरमन, व्हाईस चेअरमन एक कमिटी असते, त्या कमिटीने सुद्धा सांगितलं तुम्ही गावाला यायचं नाही. तेव्हा समजलं तर माणसाचा धागा कुठे असतो, माणसाचा जीव काय असतो. तिथून पुढे आम्ही जेव्हा चर्चा चालू केली, मग एक ग्रुप तयार झाला. ग्रुपच्या नंतर एक एक माणूस जोडत गेला आणि त्याचं आज हे फलित तयार झालं. हे सर्व श्रेय मी देतो अमोल, माझा बालपणीचा मित्र, जवळचा मित्र आणि आमच्या गुरुस्थानी येतात, आम्ही गुरु मानतो त्यांना, अमोल भागवत यांना. आज आपण जमलात, सर्वांनी त्याच्या शब्दाला मान राखला, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद देतो. सर, तुम्ही पण मान वेळात वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ आम्हाला दिला त्याबद्दल तुमचे पण खूप खूप आभार आणि मी माझे 2 शब्द संपवतो.
सर म्हणायची अर्ध चित्र काढून दे, पूर्ण कोण करेल? सर मला तुम्ही साथ द्या, मी करून देते. सर मला अर्ध चित्र नेहमी काढून द्यायचे. मला ती शाळेची खूप आठवण आहे रवींद्र सरांची, का मला त्यांनी अर्ध राहिलेले चित्र हे नेहमी पूर्ण करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे मी सांगू इच्छिते की मला जी आवड होती चित्रकलेची, ड्रॉइंगची, ती माझ्याकडनं पूर्ण होत नव्हती, पण ती माझ्या मुलींनी मला पूर्ण करून दाखवलेली आहे. त्या म्हणजे शाळेमध्ये फर्स्ट प्राईज या नेहमी ड्रॉइंगमध्ये आणतात माझ्या मुली. तसेच म्हणजे माझे मिस्टर आर्मीमध्ये होते त्यावेळेस गुजरातला मी सोबत नेलं मला. माझ्या मुली दुसरी तिसरीमध्ये असताना युनिटमध्ये ड्रॉइंगचं हे कॉम्पिटिशन ठेवलेलं होतं आणि माझे मिस्टर म्हणे, आता तुझ्या मुली एवढ्या ऑफिसर मुलांमध्ये नंबर आणणार आहे का म्हणे ड्रॉइंगमध्ये, जा तू त्यांना पेन पेन्सिल घेऊन पाठवून दे म्हणे. तर त्याच मुलींनी माझ्या एवढ्या ऑफिसरांच्या मुलांमध्ये, सैनिकांच्या मुलांमध्ये फर्स्ट सेकंड प्राईज आहे मिळवलेला आहे माझ्या मुलींनी. मला सरांना सांगावंच, म्हणजे सरांकडून जी विद्या मिळाली ती जरी मी पूर्ण करू शकले नाही, ती माझ्या मुलींनी मला पूर्ण करून दाखवली, त्याचा मला खूप अभिमान वाटतो. म्हणून मी सांगते पालकांना का मुलींना कधीही कमी समजायचं नाही. जे मुलं करू शकत नाही ते मुलीही करून दाखवतात असं मला म्हणायचं आहे. हे सांगून मी माझे सगळ्यांना धन्यवाद देते.
मुलांना.
कंपनी करून शेतीत असतो आणि सर्व व्यवस्थित. धन्यवाद.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, समोर बसलेले गुरुजन, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, जवळजवळ 25 वर्ष झालेले आहे तुम्हाला एकत्र येत आहे. तुम्ही आपण सर्वजण एकत्र येतो 25 वर्षानंतर. आता तुम्ही आम्हाला सगळे ओळखताय, पण याच्यामध्ये काही विद्यार्थ्यांमध्ये बदल झालेला आहे, बराचसा बदल झाला, त्याच्यामुळे ओळखायला येत नाही. आम्ही आल्यानंतर ओळखी करून घेतलेल्या प्रत्येकाच्या, बऱ्याच बाकीच्या राहिल्या होत्या. अमोलला तेच सांगितलं होतं की इथं प्रत्येकजण येईल आणि त्याचं नाव सांगेल आणि तो कोणत्या क्षेत्रामध्ये काम करतो एवढीच अपेक्षा होती, परंतु वेळही भरपूर झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला येता येत नाही इथपर्यंत. विद्यार्थी मित्र, तुम्ही तुमचे अनुभव सांगितले, कुणी कसं शिकवलं, कुणी काय केलं, आणि नानासाहेबांनी माध्यमिक लोकशिक्षण मंडळ या शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि खेडोपाडी त्या ठिकाणी विद्यालय ओपन केली, निर्माण केली आणि त्या विद्यालयामधून आज आपण शिकलो, खूप मोठे झालो. त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, म्हणूनच आज आपण या ठिकाणी सर्वजण व्यवस्थित अगदी जीवन जगतोय त्यांच्या आशीर्वादाने. हे कधी विसरता कामा नये, कारण आपण आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी भरपूर त्या ठिकाणी कष्ट घेतलेले असतात, त्यांनी आपल्याला स्वतःच्या पायावर उभं केलेलं आहे आणि आयुष्यामध्ये जीवन जगत असताना त्या आईवडिलांनंतर आपण कधीच विसरायचं नाही हे लक्षात ठेवायचं आहे, कारण आईवडील हे आपल्यासाठी देव असतात. आणि आम्ही तुम्हाला त्या शिकवत असताना मार्गदर्शनामधून नुसता विषयाचाच अभ्यास नाही, तर त्या ठिकाणी जीवनामध्ये आयुष्यामध्ये जीवन जगत असताना कशा प्रकारचं जीवन जगलं पाहिजे आणि त्या प्रकारचे संस्कार सुद्धा त्या ठिकाणी शाळेने आपल्यावर केलेले आहे. म्हणूनच आज तुम्ही या अवस्थेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं जीवन जगतायत. प्रत्येकजण आपापल्या पायावर उभा आहे.
अगदी तुमचे विचार ऐकल्यानंतर खरोखर समाधान वाटतं की आपण खरोखर या विद्यार्थ्यांना ज्ञान दिलं आणि त्या ज्ञानाचा फायदा त्यांनी आपल्या जीवनामध्ये करून घेतला. सरपंच लता देवीदास वाणी त्या ठिकाणी सरपंच म्हणून काम केलं त्यांनी 5 वर्ष. अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे पाथऱ्यामध्ये, एवढं मोठं पाथरं गाव. त्याचप्रमाणे नारायणसारखा मुलगा त्या ठिकाणी 30-35 हजार लिटर दुधाचं संकलन करतोय. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही कामं करताय, काही जण शेतीमध्ये काम करतायत, परंतु शेती अतिशय चांगल्या प्रकारची डेव्हलप केली आहे, स्वतःच्या पायावर उभे राहिलेले आहे आणि उद्या तुमच्या स्वतःच्या मुलांनाही चांगल्या प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी देत आहेत. हे बघून आम्हाला त्या ठिकाणी समाधान वाटतंय. खरोखर आपण विद्यार्थ्यांवर केलेल्या संस्काराचा उपयोग झाला हे आज आम्ही आमच्या डोळ्याने त्या ठिकाणी पाहतो, अनुभवतो आणि लक्षात येतंय. आणि म्हणून मी आता जास्त वेळ झालेला, अजून आपल्या गुरुजनांना बोलायचं आहे, म्हणून तुम्ही आम्हाला आमंत्रित केलं, त्या ठिकाणी आमचा सन्मान केला आणि त्याबद्दल मी आपणा सर्वांचे त्या ठिकाणी आभार मानतो. अमोल भागवत असेल, बळीराम गोमाशे असतील, या दोघांचे फोन आम्हाला आलेले होते आणि त्यांनी व्हॉट्सअपला टाकलेलं होतं आणि खरोखर त्यांनी एवढी मेहनत घेऊन एवढे विद्यार्थी या ठिकाणी जमा करणं म्हणजे जोक नाही, विनोद नाही हा.
देखील या ठिकाणी एक दिवस फोन आला, कोण बोलतो म्हणे, मी अमोल भागवत बोलतो म्हणे. म्हटलं काय रे बाबा, मी काय तुला ओळखत नाही. तो म्हणे सर जाणते गुरु भजीजे तेने कृत कृत्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. म्हटलं अरे बाबा मला कळत नाही रे बाबा, तू एवढं जोरात बोलला. मी भागवत म्हटलं हे दिगंबर बुवाच्या घरातले माणसं असले पाहिजे, त्यांच्या घरातलं असेल, कारण एवढं कोण बोलणार. म्हणजे जाणते ना गुरु भजी म्हणजे काय, म्हणजे जे जाणते ज्यांना कळतं ज्यांना गुरुचे आपण, कारण गुरुसारख्या मिळताना तोच गुरुविना आपण राहू शकत नाही, ही गुरुची किमया त्यांना माहीत असली. मग त्यांनी मला सांगितलं की सर झाडाला पाणी आपण मुळाला घालतो का शेंड्याला घालतो? म्हटलं मुळाला घालतो. म्हटलं अमोल तू मला का बरं शिकवायला लागला, मीच लोकांना शिकवतो, पण तू मला शिकवायला लागला बोलता बोलता. नाही म्हणे सर पाणी कुठून मुळाला टाकतं, मग वरती जाण्याकरता काही एखादी मोटर बसवली का, फिनोलची पाईपलाईन केली आहे का? पण मुळाला टाकलेलं पाणी ज्यावेळेस झाडाला जातं त्यावेळेस पाण्या फुलं वरती येतात. आणि म्हणून या जाणत्या माणसासाठी गुरुजनांचं ध्यान ठेवलं. तुम्ही सर्व जाणते विद्यार्थी होता, जाणते विद्यार्थी पालक झालेला आहात आणि तुम्ही जाण ठेवून आम्हाला या ठिकाणी या कार्यक्रमाला बोलवलं. त्यांनी मला फोन केला, म्हटलं माझी परिस्थिती नाही तुला माहिती आहे का, मी एक चांगल्या प्रकारचा आजारी माणूस आहे. आता माझ्याकडे आपली एक सर्व्हिस केली गडाख सर आणि त्यांच्याबरोबर त्यांचे आणखी दोन मित्र माझ्याबरोबर आले, ते मला म्हणे सर यावंच लागेल. म्हटलं बच्चावलं, म्हटलं बच्चाव मी आता येतो, काय येतो? म्हटलं तुम्ही आले म्हणून नाही येत म्हणे. म्हटलं माझ्या घराजवळ झाडं नाहीये आणि झाडं नसल्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण फार शॉर्टेज आहे, मग मला ऑक्सिजन मिळायचा कुठं मिळायचा, कारण तो विकत घेण्यापेक्षा नॅचरल ऑक्सिजन मला कुठं मिळेल. म्हणून या विद्यार्थ्यांच्या सानिध्यात गेलो की चांगल्या प्रकारचा ऑक्सिजन मिळेल, तो निश्चित परिपूर्ण मिळाला. संस्थेबद्दलचा आदर राखला, त्याच्याबरोबर आमचाही आदर तुम्ही व्यक्त केला. या ठिकाणी विद्यार्थी आणि गुरूंचे रिलेशन कसं, माऊली ज्ञानेश्वर तरलो तरलो आता उद्धारलो गुरुकृपामुळे.
ना चालेल माहिती नाही, परंतु याचं दुकान वर्षभर कसा चालावं, या दुकानाचं भाडं कसा भरावं याची तरतूद आम्ही सर्व नातेवाईक करतो. याच्यामध्ये याचं भाडं अतिशय व्यवस्थित चालेल, हा खरा त्यांच्या याच्यामध्ये गुण घ्यायचा आहे. आपण सुद्धा तो घेतला पाहिजे. शाळेमध्ये आपण शिकता शिकता मग नुसतं आज मला थोडसा थोडसा गिल्टी वाटलं की का एकदम असं मी शाळेमध्ये असं असं नाही बोला तर तुम्ही त्या काळात जाणार थोडे, तुषारभाई त्या काळात जाणार कधीतरी. एखादा मुलगा अतरा असतो, एखादा जॉन्टी सारखा एखादा असतो, तो गपचीप बसतच नाही. ते बघा आता म्हणते मला, त्यांनी स्वतःहून सांगितलं माझं नाव गणेश पण मला जॉन्टी म्हणतात, म्हणजे त्यांनी स्वतःहून सांगितलं. ते म्हणून तुम्हाला काय माहिती, म्हणलं तुम्हीच तर सांगितलं. ते म्हणा नाही मी कुठं सांगितलं, त्यांनी स्वतःच सांगितलं. किंवा चिंगी एखादी आपली ती काय खोल्याची चिंगी सारखी एखादी अतराव राहती, म्हणजे तिचं नाव वैशाली ना, हा ती भांडकुदळ होती, कोणाशीच भांडल्याशिवाय राहत नाही. म्हणजे असं पण राहतं. एक मुलगा शाळेमध्ये काय नाव आहे त्याचं मी विसरलो बहुधा, कुणीतरी मला सांगितलं, एक नंबर हुशार होता पण ॲटिट्यूड फार वरात गेला तर बरं राहील त्यांनी, एक नंबर यायचं त्यांचं, काय नाव आहे त्यांचं, हा हा म्हणजे असं पण राहतं. आणि सविता आहे, सविता म्हणजे बहुतेक श्रीकृष्ण आपल्या विष्णूंनी त्या काळामध्ये मोहिनीचा अवतार घेतला होता, बहुतेक या काळामध्ये सवितानी घेतला असावा, विष्णूने तो अवतार घेतला. प्रत्येकाला ते ऍडजस्ट करणं, प्रत्येकाला सामावून घेणं प्रत्येकाला जमत नाही. आमच्या शाळेमध्ये एक शिक्षक असे होते, जात जाता एक छोटीशी गोष्ट सांगतो सर, कधी कधी शिक्षक काय अनिल गडाखा सारखे राहतात. अनिल गडाख माझे जवळचे मित्र आहे, दीपक गडाख पण आहे, पण अनिल गडाखा सारखे, अनिल गडाख किती जणांना माहिती मला माहिती नाही, अनिल गडाखा सारखे राहत्या. शाळेमध्ये परिपाठ राहतो, परिपाठामध्ये आम्ही चौथीला असताना उठलो, उठल्या उठल्या काहीतरी म्हणायचं, म्हणजे शाळेमध्ये शिकवणच राहायची ती. मग ते उठलो, उठताना म्हटलो की वाक्याच्या शेवटी येणाऱ्या शब्दास क्रियापद म्हणतात, बस लगेच सगळेजण टाळ्या वाजवल्या. एक शिक्षक म्हण थांब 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 थांब, थोरात सरासारखे होते, उभा राहा उभा राहा, काय परत एकदा सांग, वाक्याच्या शेवटी येणाऱ्या शब्दास क्रियापद म्हणतात. वरबोट करा, किती जणांना योग्य वाटलं अयोग्य वाटलं? बहुतेक विद्यार्थ्यांना काय माहित नाही का काय, हा अयोग्य, मग योग्य काय आहे?
करता करता पहिला.
तर मला भुसे सर म्हणून आमचे शिक्षक होते, भुसे सरांनी टाक्यात म्हणायचे ते प्रत्येक टाक्या उभा राहा सांगा काय परत एकदा सांग, म्हणलं वाक्याच्या शेवटी येणारा अर्थ शब्दास क्रियापद म्हणतात. ते म्हणा अजिबात नाही, कोणी शिकवलं तुला? म्हणलं डॉक्टर गुरुजींनी. आता डॉक्टर गुरुजी तिथेच बसेल, आता काय बोलणार ते काय बोलले नाही, पण ते म्हणा असं नाही म्हणत, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दास क्रियापद म्हणतात.